प्राचार्य बी.डी. कुंभार यांच्या झिल्ली या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. अभिवाचक-चंद्रकांत_निकाडे. आजची कथा गुऱ्हाळ. दिनू खाडे माझा बालपणीचा मित्र. आमच्यावेळी बालवाडी, KG, PG हे प्रकार नव्हते. सरळ पहिलीला प्रवेश घ्यायचा. पहिली ते चौथीपर्यंत आम्हाला जामदार गुरुजी शिकवायला होते. 7 फूट उंचीचे तगडे व्यक्तिमत्व. झुपकेदार मिशा, करड्या रंगाचा कुर्ता आणि पांढरा स्वच्छ पंचा ही त्यांची वेशभूषा. भारदस्त शरीरयष्टी आणि खणखणीत आवाजाने सर्वजण त्यांचा धसका घेत. पण आम्ही त्यांचे लाडके विद्यार्थी होतो. 40 एक विद्यार्थ्यांना त्यांनी असे काही घडविले की पुढच्या आयुष्यात कधीच कोणाला कसलीही अडचण आली नाही. आणि अडचण आलीच तर त्यातून संघर्ष करून बाहेर पडण्याची क्षमता आमच्यात पहिली ते चौथीपर्यंत त्यांनी भिनवलेली होती. या सर्वात जामदार गुरुजींची अधिक मर्जी माझ्यावर व दिनूवर होती. एकदा तर त्यांनी श्रीकृष्णाच्या एका छोट्या नाटिकेत मला कृष्ण व दिनूला राधा बनवले होते. त्यावेळी आमची ही जोडी खूपच गाजलेली होती व दिनूच्या घाऱ्या घाऱ्या डोळ्यांमुळे त्याने वठवलेली राधा खूपच चर्चेचा विषय झालेली होती. हा दिनू तसा बऱ्यापैकी सधन घरातला. त्याची शेती 10 एकर होती. त्यामुळे त्याचे स्वतःचे एक गुऱ्हाळघर होते. 2 किलोमीटरवर साखर कारखाना असूनही गावात 10-12 गुऱ्हाळघरे होती. गुऱ्हाळघर म्हणजे उसापासून गूळ बनविणारा कारखानाच. मोठमोठे बांबू व पालापाचोळा यापासून बनवलेले मोठे घर. 25 एक लोक तिथे राहत. ऊस मालकाने गाडीतून ऊस आणून तिथे टाकायचा. त्यापासून मशीनमध्ये ऊस घालून रस काढायचे. त्याला घाणा म्हणत असत. काम 4-5 लोक करत. तो रस एका मोठ्या भांड्यात साठवला जायचा. त्या भांड्याला मांदण असे नाव होते. त्यातून रस मोटरच्या साहाय्याने कायलीत काढून घ्यायचा. काहील म्हणजे बोलीभाषेत काईल. ही काईल बनवण्याचे काम माझे वडील करत असत. अशी लोखंडी पत्र्यापासून बनवलेली एक काईल माझ्या बाबांनी दिनूच्या गुऱ्हाळघराला दिलेली होती. माझे बाबा व दिनूचे बाबा हे मित्र होते. त्यामुळे दिनूचे गुऱ्हाळघर म्हणजे मला माझ्या घरासारखेच होते. त्या गुऱ्हाळघरात मी वाटेल तेव्हा जात होतो. कायलीत रस घेऊन तो एका मोठ्या चुल्हानावर उकळण्यात ठेवत. त्या चुल्ह्याला गावाकडील भाषेत चुलवान असे नाव होते. चुलवानात आगीसाठी चिपाडांचा वापर करत. चिपाड म्हणजे उसातील रस काढून घेतल्यानंतर उरलेला चोथा. ऊस दोन वेळा मशीनमध्ये घालून त्यातून रस काढला जाई. उरलेला चोथा वाळवून तो जळणासाठी इंधन म्हणून वापरला जाई.
चुलवाण पेटवण्याचे काम करणारी दोन माणसे असत. चुलवाणावर ठेवलेल्या कायलीत रस उकळू लागला की तो फेसाळत असे. हा फेस म्हणजे मळी. ही मळी काढण्याचे काम दोन माणसं करत. उकळलेल्या रसापासून गूळ तयार होत आला की त्याचे प्रमाण बरोबर आहे की नाही हे तपासण्यासाठी एक माणूस नेमलेला असायचा. तो खूप अनुभवी असायचा. त्याला गुळव्या म्हणत. गुळव्या या उकळत्या रसातून थोडा खाण्याचा सोडा, चुन्याची निवळी घालायचा. त्याच्या हातात एक लांब फावडी असायची. तो फावड्याने कायलीतील गूळ हलवत राहायचा. मध्येच फावडी उंच उचलून निरीक्षण करत असे व गुळाचे प्रमाण ठरवत असे. गूळ तयार होत आला की तो मळी काढणाऱ्या एका माणसाला पाण्याचे पातेले घेऊन बोलवत असे. प्रथम फावडीने थोडासा पातळ गूळ घेऊन तो पातेल्यातील पाण्यात टाकायचा व निरीक्षण करायचा. पुन्हा तो असाच फावडीने कायलीतील पातळ गूळ पाण्यात टाकून हाताने त्याची गुठळी करत असे. एक दोनदा अशी गुठळी तयार करून तो कायलीच्या कडेच्या पत्र्यावर जोरात मारत असे. दगड मारल्याप्रमाणे खाडकन आवाज झाला की तो गूळ तयार झाल्याचा इशारा देत असे. मग सर्व लोकांना हाक मारून बोलावत असे. कायलीला सर्व बाजूंनी कड्या असत. त्यातून लांब लाकडी बांबू घालून दोन्ही बाजूंनी दोन दोन माणसांनी पकडून काईल चुलणावरून बाजूला घेतली जाई. यावेळी गुळव्या जोराने हाळी ठोकत असे. बोला पुंडलिक वरदेव हरी, श्री गुरुदेव दत्त, पांडुरंग महाराज की जय. त्याने आरोळी ठोकली की त्याच्यासोबत गुऱ्हाळघरातील सर्व लोकही आरोळी ठोकत असत. चुलणावरील काईल बाजूला घेऊन ती हळूहळू एका बाजूने उचलली जाई. एक दोन माणसे हातात चपला घालून कायलीच्या खालच्या पृष्ठभागाला हात लावून एका बाजूने उचलण्यास मदत करत. दुसऱ्या बाजूने हा पातळ गूळ एका लांबलचक वाफ्यात ओतला जाई. हा वाफा साधारणपणे 10 ते 12 फूट लांब असे. कायलीतील सर्व पातळ गूळ फावड्याने वाफ्यात काढून घेतला जाई. वाफ्यात सर्व बाजूंनी चांगल्या प्रतीची फरशी बसवून घेतलेली असे. त्यावर रस ओतताना चर्रर्र असा आवाज होई. त्यानंतर वाफ्यात फावड्याने गूळ हलवला जाई. त्यावेळीही आवाज येत असे. दोन फावड्यांनी हा पातळ गूळ हलवत हलवत थंड केला जाई. थंड होत असताना तो घट्ट होत जाई. पूर्ण घट्ट होण्यापूर्वी तो 2 फूट उंच गोलाकार पत्र्याच्या भांड्यात भरला जाई. भांड्यात पांढरे स्वच्छ भिजवलेले कापड घातलेले असे. लहान लहान दोन लाकडी फावड्यांनी तो त्या भांड्यात भरला जाई. साधारणपणे एकावेळी 20 एक भांड्यात असा गूळ भरून ठेवत. दुसऱ्या दिवशी या भांड्यातून तो थंड झालेला गूळ काढत असत. बाहेर काढल्यानंतर त्या गुळाला त्या भांड्याचा आकार येत असे. त्यास गुळाचा रवा किंवा ढेप असे म्हणत असत. त्याचे वजन अंदाजे 10 किलो असे. असे रवे गाडीत किंवा ट्रॅक्टर ट्रॉलीत भरून विक्रीसाठी शहरातील मार्केट यार्डमध्ये पाठवत व यार्डातील विक्रीनंतर त्याचे पैसे मिळत असत. यातील काही रवे घरी खाण्यासाठी बाजूला काढले जात असत. खाण्यासाठी बाजूला काढलेल्या गुळात कधीकधी वेगळी पावडर मिसळत असत. त्यामुळे त्या गुळाची चव वेगळी लागत असे. पावडरमुळे गुळाला पांढरट असा रंग येत असे. कधीकधी कोणतीही पावडर न घालता इतर मसाले पदार्थ मिसळून थोडासा गूळ मूळ मालकांसाठी बाजूला काढला जात असे. त्याचीही चव वेगळीच असे. कायलीतील पातळ पातळ गूळ वाफ्यात ओतल्याबरोबर आम्ही मुले उसाचे छोटे कांडे त्या गुळात बुडवून फिरवत असे. कांडी बुडवून फिरवत फिरवत ते थंड करायचे. पातळ गुळाचे एक दोन थर कांड्यावर चढले की कांडे बाजूला घेऊन ते फिरवत राहायचे. थंड झाले की त्यावरचा चिकट चिकट गूळ बोटाने काढून खायचा. चिंगमसारखा हा गूळ चिकट असे. त्याची चव एकदम वेगळी असे. याला आम्ही चिक्की म्हणत असू. कधीकधी अशा उसाच्या कांड्यावरील हा पातळ गूळ छोट्याशा लाकडी फावड्याने घोटत राहायचे. थोडा थोडा पातळ गूळ घेऊन तो उसाच्या कांड्यावर सर्व बाजूंनी घोटणी करून घेतला की तो हळूहळू पांढरट होत असे. दोन तीन थर झाले की कांडे तसेच 2 दिवस ठेवायचे. त्यानंतर हाताने पिरगाळून हा गूळ भांड्यात काढायचा. यासही चिक्की म्हटले जात असे. त्याची चव इतर गुळांपेक्षा वेगळीच असे. आम्ही मुलांनी वाफ्यातला गरम गरम गूळ अनेकदा पोटभर खाल्लेला आहे. कधीकधी गुळव्या मामा खुश असायचा. मग तो आम्हा मुलांना म्हणायचा, "ए पोरांनो, चिक्की खाणार काय रे? या, तुम्हाला चिक्की देतो." मग तो वाफ्यातला पातळ गूळ वाफ्याच्या बाजूच्या पट्टीवर फावड्याने घ्यायचा. छोट्या लाकडी फावड्याने तो बाजूच्या फरशीवर घोटत राहायचा. बराच वेळ घोटल्यानंतर त्या गुळाला पांढरट रंग यायचा. तो घोटून घोटून घट्ट झाला की एका भांड्यात काढून घ्यायचा व आम्हा मुलांना ही चिक्की म्हणून खायला द्यायचा. या चिक्कीची चव इतर चिक्कींपेक्षा वेगळी असायची. कधीकधी गुळव्या मामा खूपच खुश झाला की ही चिक्की बनवताना त्यात वेलदोडे व इतर मसाल्याचे पदार्थ घाली. त्यामुळेही मसालेदार चिक्की खाताना आम्हाला जो आनंद व्हायचा तो अवर्णनीय होता. अशीच चिक्की तो कधीतरी कायलीच्या बाजूच्या पत्र्यावर बनवायचा. कायलीतील पातळ गूळ वाफ्यात ओतून झाला की काईल पुन्हा चुल्हाणावर ठेवली जाई. त्यावेळी त्याच्या बाजूच्या पत्र्यावर थोडासा पातळ गूळ चिकटलेला असे. गुळव्या मामा लहान लाकडी फावडीने हा पातळ गूळ त्याच पत्र्यावर एकत्र करी व घोटत राही आणि बराच वेळ घोटून झाल्यानंतर पांढरट रंगाची भुकटीवजा चिक्की आम्हाला एका भांड्यातून खाण्यास दिली जायची.
या चिक्कीची चव इतर सर्व चिक्कींपेक्षा एकदम वेगळी असे. प्रत्येक चिक्कीची चव वेगळी हे तर खास वैशिष्ट्य असे. अशा प्रकारे विक्रीचा गूळ, खाण्याचा गूळ, पावडरचा गूळ, मसालेदार गूळ, चिक्क्यांचे चार प्रकार या गुळाच्या विविध प्रकारचा आस्वाद घेताना आम्हा मुलांची चंगळ होत असे. कितीही गूळ खाल्ला तरी कधी कोणी अडवत नसे. कधी कधी संध्याकाळी जेवणानंतर चौकात आमच्या गप्पा रंगायच्या. मध्येच कोणाला तरी रस पिण्याची हुकी यायची. ज्याला हुकी यायची त्याच्यावरच आले व लिंबू आणायची जबाबदारी टाकली जायची. 7-8 जणांचा हा ताफा गुऱ्हाळघरावर रस प्यायला जायचा. ताजा ताजा रस त्यात आले व लिंबू टाकून पिण्याची मज्जा फक्त या गावाकडच्या गुऱ्हाळघरातच मिळत असे. ती चव, तो आस्वाद अवीट व अवर्णनीय असे. धन्यवाद.